नमस्कार, मी कविता. MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
तर सर, तुम्ही आज जी इथे सभा घेतलेली आहे, आंबेडकर सर जे आले, प्रकाश आंबेडकर सर आलेले नाही आहे, त्यांचं कारण सांगू शकता?
त्यांचं कारण असं आहे की त्यांची काही दिवसाआधीच म्हणजे 4 ते 5 दिवसाआधी त्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे. त्या कारणास्तव ते आजारी आहे, त्यामुळे ते या सभेला पोहोचू शकले नाही. पण त्यांनी फोनद्वारे संपर्क करून सर्व कार्यकर्त्यांसोबत आणि उपस्थित या ठिकाणी लोकांसोबत त्यांनी संवाद साधलेला आहे.
तर सर, तुम्हाला असं वाटते का बाबा फोनमधून जे त्यांनी संवाद साधलेला आहे तर त्यांचा काही पब्लिकवर बॅड इफेक्ट पडेल की म्हणजे चांगला इफेक्ट पडेल?
नाही नाही, असं कसल्याही प्रकारचं होणार नाही, कारण की आता सर्व जनता ही सुज्ञ झालेली आहेत की बाळासाहेबांनी जे लोकांमध्ये जो पेरलेला आहे तो स्वाभिमान पेरला आहे आणि हे स्वाभिमानी जनता हे स्वाभिमानाच्या भरोश्यावर इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि सर्व जनता ही त्यांच्या प्रेमापोटी त्यांना पाहण्यासाठी इथे आलेली होती. पण त्यांनी इथून अजून ऊर्जा तयार केली आहे की आता बाळासाहेब या स्थितीमध्ये असताना सुद्धा आपल्यासाठी लढत आहेत, पण आपण सुद्धा त्यांना काहीतरी सहकार्य केलं पाहिजे आणि बहुजनांचा पक्ष हा बुलंद केला पाहिजे, यासाठी सर्वजण ताकदीने कामाला लागलेले आहेत.
सर, तरी पण तुम्हाला असं काय वाटते, असं तरी आपल्या तुमच्या सीटा किती येईल महाराष्ट्र आपल्या तिवसा विधानसभामध्ये तरी किती सीटा येईल अंदाजे?
सीटाचा अंदाज तर आता सांगता येणार नाही, कारण सर्व महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं वादळ आता पेटलेलं आहे. पण एक नक्की सांगतो की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला विश्वासात घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार नाही, हे आजपणे ठामपणे सांगू शकतो.
तायडे सर बोललेले आहेत किंवा 15 सीटा तरी येणारच.
15च्या वर सीटा येणार आहेत, कारण सर्वजण आता प्रत्येक ग्राउंड लेवलवर ताकदीनं कामाला लागलेले आहेत. 15च्या वर सीटा येतील हे तर आश्वासन या ठिकाणी देतोय.
सर, महाविकास आघाडी और महायुती याच्यामध्ये जर जागा म्हणजे सत्ता कायम करण्यासाठी जर जागा कमी पडल्या तर वंचित बहुजन आघाडी कोणाकडे म्हणजे समर्थन करतील?
या संदर्भात बाळासाहेब आंबेडकरांनी आपली भूमिका पहिले स्पष्ट केली आहे की आमचे जे काही मुद्दे आहेत, आम्हाला कोणाचाही अस्पृश्य नाही, आमचे जे काही मुद्दे आहेत बाळासाहेबांनी सर्वात पहिले सांगितलं आहे की भाजप म्हणजे मनुस्मृतीच्या मनुस्मृतीच्या समर्थनात काम करते, म्हणून भाजप हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही. पण बाळासाहेबांनी स्पष्ट केलं आहे की आमचे जे काही मुद्दे आहे, जो कोणताही पक्ष आमचे मुद्दे स्पष्ट करतील किंवा त्यांना समर्थन देतील त्यांच्यासोबत आम्ही राहू.
सर, हे जे अफवेचे जे इथे जे लोकांमध्ये जे पेरलं गेलं होते की बा काय झालेलं आहे, त्यासाठी ती अफवा कशाबद्दल होती?
गेल्या 2 दिवसापासून बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेची जय्यत तयारी कार्यकर्त्यांकडून सुरू होती आणि जेव्हा इथल्या काँग्रेस पक्षाला माहीत पडलं की तिवसा तालुक्यामध्ये मोझरी गावात बाळासाहेब आंबेडकरांची सभा आयोजित करण्यात आली आहे, त्यामुळं इथल्या काँग्रेसच्या आमदाराची आणि इथल्या लोकप्रतिनिधीची झोप उडाली होती. कारण बाळासाहेब आंबेडकरांचं आगमन होणं म्हणजे इथल्या आमदाराचा पराभव हा निश्चित आहे, त्याच्यामुळं त्यांची झोप उडाली. त्याच्यामुळं ही सभा कशी रद्द किंवा या सभेबद्दल कसा संभ्रम पसरवता येईल याचा पुरेपूर प्रयत्न त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केला. परंतु वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे कार्यकर्ते एवढे एकनिष्ठ आहेत की बाळासाहेब आंबेडकरांच्या एका मेसेजवर संपूर्ण लोक आलेले होते, कार्यकर्ते आले होते. बाळासाहेब आंबेडकरांनी मोबाईलद्वारे जे संबोधन केलं ते संबोधन सगळ्या कार्यकर्त्यांनी ऐकून येत्या 20 तारखेला सर्वचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या जोमाने 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीला विजयी करून देतील एवढा हा विश्वास आहे.
मी मिलिंद तायडे. या बाळासाहेबाची सभा आम्ही आयोजित केलेली होती वंचितची, पण काही कारणास्तव बाळासाहेबाच्या तब्येतीमुळे बाळासाहेब येऊ नाही शकले, पण त्यांनी मोबाईलद्वारे त्यांना सर्वांना संबोधित केलं. याबद्दल मी त्यांचे पहिले आभार मानतो, इतकी तब्येत बराबर नसताना. महत्त्वाचा विषय असा आहे का या मतदारसंघामध्ये आव्हान वगैरे नाही आहे. मी तर इथं निवडून येऊन राहिलो. कॅबिनेट मंत्र्याचं हे तर मला माहीत नाही, पण या मतदारसंघामध्ये मी राजकारणामध्ये गेल्या 40 वर्षापासून राजकारण करत आहो आणि ते राजकारण करत असताना मी कधी जात, धर्म, पंथ हे कधीच पाहिला नाही. मला तो समजतही नाही, का जात म्हणून मला समजतच नाही. येणारा काळ हा अतिशय सर्व जाती धर्माचे लोक मला निवडून आणतील अशी माझी इच्छा आहे आणि ते एकनिष्ठ माझ्यासोबत राहतील असं मला समाधान.
तिवसा मतदारसंघात विकास संदर्भात काय धोरण आहे आपलं? काय इथं विकास झाला की या संदर्भात?
नाही, इथं विकास शून्य आहे. इथे MIDC आहे, नांदगावपेठला MIDC आहे आणि आमचे जे मुलं आहे हे मुलं पुण्याला जातात, नागपूरला जातात, अनेक शहरामध्ये जातात. इतकी मोठी MIDC असून आपण इच्छा लोकप्रतिनिधीनं कुठलाही उद्योग धंदा हा आणलेला नाही आहे.
एकीकडे असं म्हटलं जाते तिवसा मतदारसंघातच नाही, जिल्ह्यात समजा जे शेतकऱ्यासाठी जे योजना असतात काही त्या पश्चिम महाराष्ट्रात जातात असा आरोप राजकीय लोकांचा आहे, काही लोकांचा आहे, विरोधी पक्षांचा आहे. आणि या संदर्भात काय बोलाल?
या संदर्भात बरोबर आहे ना, लोकप्रतिनिधी स्वतःच्या स्वार्थासाठी. मी जिल्हा परिषदमध्ये सभापती राहिलो, माझी पत्नी सभापती राहिली, माझी मुलगी आता सरपंच आहे. मी तर अनेक पदं भोगलेले आहे. महत्त्वाचा विषय असते की जो प्रतिनिधी हाऊसमध्ये आहे त्या प्रतिनिधीचं कर्तव्य असते का स्वतःचे हित न जपता त्या योजना आपल्या मतदारसंघामध्ये कशी येईल. पण वर क्षेत्रामध्ये असे लोकप्रतिनिधी आहे का स्वतःच्या हित संबंधासाठी, स्वतःचा फायदा होण्यासाठी सर्व लोकांचे हे नुकसान करतात आणि कुठल्याही युवकाकडे लक्ष नसते. हा माझा 40 वर्षाचा अनुभव आहे.
आपल्याकडे भाजपा आणि महायुती आणि महाआघाडीचे आव्हान आहे, एकीकडे यशोमती ठाकूर आहे, एकीकडे राजेश वानखडे आहे, कसे पाहाल हे आव्हान?
हे आव्हान पेलण्याची माझी पुरेपूर तयारी आहे.